Welcome to the Cook Shhook with Gauri. आज मी तुम्हाला स्ट्रीट स्टाईल चटपटीत अशी शेवपुरी कशी बनवायची हे दाखवणार आहे. त्यासाठी आधी आपण चिंच खजुराची चटणी आणि ग्रीन चटणी बनवून घेऊया. ग्रीन चटणीसाठी मी इथे थोडासा पुदिना, त्याच्या दुप्पट कोथिंबीर, 4 ते 5 लसणाच्या पाकळ्या, 4 हिरवी मिरची, थोडेसे शेंगदाणे भाजून त्याचे साल काढून घेतले आहे, चवीपुरतं मीठ, पाव चमचा जिरेपूड, अर्धा चमचा चाट मसाला, थोडंसं पाणी घालून हे सर्व मिक्सरमध्ये बारीक वाटून घ्यायचं आहे. वाटून झाल्या त्याच्यामध्ये अर्धा लिंबाचा रस. लिंबाचा रस यासाठी की आपली चटणी काळी पडू नये म्हणून खूप छान असा ग्रीन कलर येतो त्याला. आपली ग्रीन चटणी तयार आहे. आता आपण खजुराच्या चटणीसाठी 1.5 वाटी खजूर, 1 वाटी गूळ आणि 1 वाटी चिंच. इथे आपण ऑरेंज कलरचा खजूर घेतला आहे, त्याने चटणीची टेस्ट ही छान असते म्हणून. आता हे सगळं एकत्र करून मी त्यामध्ये अर्धा ग्लास ऑलरेडी पाणी घातलेलं आहे. कुकर बंद करून त्याला 2 शिट्ट्या घ्यायच्या आहेत. इथे 2 शिटी होऊन कुकर थंड झाला आहे. आता आपण बघूया, हे सर्व सॉफ्ट असं शिजलेलं आहे. आता आपण हे सुद्धा मिक्सरमध्ये बारीक वाटून घ्यायचं आहे. मिक्सरमध्ये अशा प्रकारे त्याची बारीक पेस्ट करून झाले, पण ती डायरेक्ट अशी यूज नाही करायची. अशा प्रकारे एका चाळणीमध्ये गाळून घ्यायची आहे, कारण चिंचेमध्ये हे बघा अशा प्रकारे केसर असतात, मग ते आपल्या चटणीमध्ये येऊ शकतात, त्यामुळे सर्व चटणी अशी गाळून घ्यायची आहे. आता हे गाळलेलं मिक्सचर आपण पॅनमध्ये गरम करून घेऊयात. गॅसची फ्लेम कमी जास्त करत कंटिन्युअसली हे हलवत राहायचं आहे. याचं थिकनेस थोडं जास्त होतं म्हणून मी ह्यामध्ये थोडंसं पाणी ॲड केलं आहे एका स्मूथ कन्सिस्टन्सीसाठी. आता हे सगळं व्यवस्थित असं उकळलं आहे. त्यामध्ये 1 चमचा लाल तिखट, 1 चमचा चाट मसाला आणि 1 चमचा धने जिरे पावडर, हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे.
गॅसची फ्लेम हाय करून कंटिन्युअसली असं हलवत राहायचं आहे. इथे आपली चिंच आणि खजुराची चटणी सुद्धा रेडी आहे. आता हे आपण स्टोअर कसं करायचं हे मी दाखवते. कधी आपल्याला इन्स्टंट असं काही चाट बनवायचं असेल किंवा आपल्याकडे पाहुणे आले तेव्हा झटपट आपण त्यांच्यासाठी काहीही इन्स्टंट असं चाट बनवू शकतो, जर ह्या चटणी आपल्याकडे रेडी असतील तर. त्यासाठी मी इथे प्लास्टिकचे पाऊच घेतले आहेत ज्याला लॉक आहे. त्यामध्ये ही चटणी टाकून आपण 2 ते 3 महिने फ्रीझरमध्ये स्टोअर करू शकतो. जेव्हा कधी आपल्याला यूज करायचं असेल तेव्हा एक पाऊच त्यामधून बाहेर काढून थंड असेल ते साधं करून आपण यूज करू शकतो. शेवपुरीसाठी मी इथे पुरी बटाटा बॉईल करून स्मॅश करून घेतला आहे. आपल्या आवडीप्रमाणे शेंगदाणे, चणे, डाळ, बारीक चिरलेला कांदा, टोमॅटो, नायलॉन शेव, चिंच खजुराची चटणी आणि ग्रीन चटणी. आधी आपण बटाट्यामध्ये कांदा मिक्स करायचा आहे. चवीपुरते मीठ, अर्धा चमचा चाट मसाला, तुम्ही ही रेसिपी नक्की करून पहा आणि जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. माझे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.